जहाज किनाऱ्यावर सुरक्षित असतात, पण जहाज किनाऱ्यावर उभे ठेवण्यासाठी बनवलेले नाही. विमान विमानतळावरच सुरक्षित असतात, पण विमान विमानतळावर उभं करण्यासाठी बनवलेले नसतात. विमानाने आभाळातच भरारी घ्यायला पाहिजे आणि जहाजाने दर्यातच वादळाशी झुंजलं पाहिजे, तरच ते उपयोगी ठरतील. माणसांचंही तसंच आहे. निवांत बसायला माणसाचा जन्म झालेला नाही. त्याने संघर्ष केलाच पाहिजे, लढलंच पाहिजे, झुंजलंच पाहिजे, तरच त्याचा कस लागेल आणि तो नवं विश्व घडवेल. यश हे कधी मिळतं? आज विराट कोहली म्हटलं की आपल्याला किती आनंद होतो. Champion of champions. आपल्याला त्याचं यश दिसतं, त्याचा पैसा दिसतो, त्याची प्रसिद्धी दिसते, पण त्याचे कष्ट माहिती आहेत? 18-18 तास स्वतःला कोंडून घेऊन प्रॅक्टिस केली आहे त्याने. दिल्ली विरुद्ध कर्नाटकची रणजी क्रिकेट मॅच चालू असताना मध्येच वडिलांच्या मृत्यूची बातमी त्याला कळाली, परंतु त्याला माहीत होतं टीमला माझी गरज आहे. वडिलांचा मृतदेह घरात ठेवून विराट कोहली फिरोज शाह कोटला मैदानावर खेळत राहिला. हे दिलंय त्याने, किंमत मोजली आहे. आपण मोठे कधी होतो? असा त्याग करावा लागतो, सोसावं लागतं, सहन करावं लागतं. त्यावेळी यशाचा उजळपणा आपल्या वाटेला येतो. ही तयारी आपल्यामध्ये असायला हवी. एकेकाळी एका राजाने दोन गरुडाची पिल्ले आणली. एक गरुड आकाशात भराऱ्या मारायला लागला, दुसरा मात्र जागाच सोडेना. राजाने खूप प्रयत्न केले तरीही तो उडायला तयार नव्हता. अखेर राजाने दवंडी दिली, जो कोणी या गरुडाच्या पिल्लाला उडायला शिकवेल त्याला अर्ध राज्य बक्षीस म्हणून दिले जाईल. असंख्य लोकांनी प्रयत्न केले, धडपड केली, पण ते गरुड जागेवरून हलेना. तो गरुड आहे, त्याचा नैसर्गिक गुण आहे भराऱ्या घ्यायचा. गरुड असून जागा सोडत नाही. त्याच गावातील एका गरीब शेतकऱ्याने ही दवंडी ऐकली. शेतकरी राजांकडे आला, मी प्रयत्न करू का महाराज? महाराज म्हणाले, कर. आणि दुसऱ्या क्षणाला त्या शेतकऱ्याने तो गरुड बसला होता ती फांदी मोडून टाकली. फांदी मोडली तसा तो गरुड झेपावला आणि सरळ आसमानात भराऱ्या घेऊ लागला. त्या राजाला काही कळेना, अरे असं काय केलंस? असंख्य लोक आले, आले नि गेले, पण कोणालाच नाही जमलं, तुला कसं काय साधलं? शेतकरी म्हणाला, काही नाही महाराज, तो गरुड जिथे बसला होता ती जागा पहिल्यांदा मी मोडून टाकली. त्या शेतकऱ्याने गरुडाचा Comfort Zone मोडून टाकला. तसंच आपल्यालाही सुरक्षित कम्फर्टमध्ये राहायची सवय झाली आहे. लक्षात ठेवा, सक्सेस हे कम्फर्टमधून कधीच भेटत नाही. खरंच सांगतो, कुठेतरी ठळक अक्षरात लिहून ठेवा की कम्फर्ट झोनच्या बाहेर पडल्याशिवाय तुम्हाला यश भेटणारच नाही. यशस्वी व्हायचं असेल तर बाहेर पडा, घर सोडा, बाहेरच्या जगाचे प्रॉब्लेम्स फेस करा. धन्यवाद.